मित्रांनो, सध्या क्राईम थ्रिलर आणि सस्पेन्सने भरलेल्या हॉरर चित्रपटांची क्रेज भरपूर वाढताना दिसत आहे. असे चित्रपट पाहण्याकडे प्रेक्षकांचा कल देखील वाढत चालला आहे आणि त्यामुळेच निर्माते आणि दिग्दर्शक असे सिनेमे बनवण्यावर जास्त भर देताना दिसून येत आहेत. गेल्या काही काळात अशाच विषयांचे अनेक चित्रपट बॉक्स ऑफिसवर खळबळ उडवताना दिसले असतील. मी मराठी नाही तर हिंदी चित्रपटांची गोष्ट करतोय. मग त्यामध्ये मुंजा असो, स्त्री टू असो किंवा भूल भुलैया यासारखी फ्रँचायझी असो. आणि यामध्ये मराठीचा एक चित्रपट देखील आला होता ज्याचं नाव होतं अल्याड पल्याड. तर मित्रांनो, अशाच एका रहस्यमयी सुपर नॅचरल थीमवर बेतलेला एक चित्रपट म्हणजेच Rukhwat सत्तावीस डिसेंबरला थिएटरमध्ये प्रदर्शित झाला आहे. तर मित्रांनो, Rukhwat ही महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय आणि जुनी अशी परंपरा आहे जी विशेषतः लग्नाच्या पारंपरिक रीतिरिवाजांसोबत जोडली गेलेली आहे. Rukhwat हे मुलीच्या कुटुंबियाकडून नववधूला शुभेच्छा आणि शुभारंभाचे प्रतीक म्हणून दिलेले एक सांस्कृतिक लेणं असतं. तर मित्रांनो, दिग्दर्शक विक्रम प्रधान यांनी याच परंपरेला कथेमध्ये सादर करताना त्याला पुनर्जन्म आणि गूढतेची जोड देऊन Rukhwat नावाचा हा सिनेमा सुपर नॅचरल Thriller Movie आपल्यासमोर घेऊन आले आहे. सो जास्त वेळ वाया न घालवता बोलूया या चित्रपटाबद्दल. मी आहे श्रीकांत आणि तुम्ही बघत आहात C S R movies. So let's get started. मित्रांनो, या चित्रपटाची कथा, Rukhwat या चित्रपटाची कथा दोन वेगवेगळ्या कालखंडामधील आहे. एकीकडे आजच्या काळातील एका पुरातत्वशास्त्र महाविद्यालयाचे काही विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाचा भाग म्हणून एका पुरातन वाड्यात जातात. हा वाडा तब्बल चारशे वर्ष जुना असतो आणि या वाड्याचं रूपांतर आता एका संग्रहालयात करण्यात आलेलं असतं. तर अशा या पुरातन वाड्यात अभ्यासासाठी हे विद्यार्थी जाऊन पोहोचतात आणि याच विद्यार्थ्यांमध्ये आपल्या कथेचे नायक आणि नायिका हे देखील असतात, ज्यांचं नाव असतं अमर आणि महिमा. तर वाडा बघत असताना, त्याचं निरीक्षण करत असताना आणि अभ्यास करत असताना अमर आणि महिमा हे दोघेही तेथे मांडलेल्या एका रुखवताजवळ जातात. या रुखवतामध्ये नवरा नवरीच्या रूपातील बाहुला बाहुली असतात आणि त्यांचा भातुकलीचा संपूर्ण संसार देखील असतो. मात्र मित्रांनो, जसे महिमा आणि अमर या रुखवतासमोर जातात तसं त्यांना या बाहुल्यामधून त्यांना काहीसे आवाज ऐकू येऊ लागतात, जसं की घरात लग्नाची गडबड सुरू आहे. सुरुवातीला त्यांना असं वाटतं की आपल्याला काहीतरी भास होतोय, पण हे आवाज त्यांना सतत ऐकायला यायला लागतात आणि त्यानंतर त्यांच्या आजूबाजूला देखील विचित्र अशा घटना घडायला लागतात. आणि मग या बाहुल्यामधून येणारे आवाज शोधण्यासाठी महिमा आणि अमर एका गावात जातात आणि इथेच त्यांना त्यांच्या पुनर्जन्माचा खुलासा होतो. त्यांना समजतं की मागच्या जन्मी, मागच्या आयुष्यात ते जगन्नाथ आणि निशिगंधा होते आणि त्यांचं लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर त्यांची हत्या करण्यात आलेली असते. तर या सगळ्या गोष्टींचा खुलासा, या सगळ्या गोष्टींचं कोडं अमर आणि महिमा कसं सोडवतात, आपल्या खुनामागचं रहस्य, आपला खून कोणी केलाय या मागचं रहस्य ते कसं सोडवतात आणि शेवटी कथेच्या क्लायमॅक्समध्ये नेमकं काय घडतं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला Rukhwat हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघावा लागेल. तर अशी होती या चित्रपटाची कथा. आणि आता अभिनयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर संतोष जुवेकरने अमर आणि जगन्नाथच्या व्यक्तिरेखांना ठीकठाकपणे या मूव्हीमध्ये साकारलं आहे.
एका सुपर नॅचरल सस्पेन्स थ्रिलर या जॉनराच्या मूव्हीला साजेशी अशी ॲक्टिंग त्याने या मूव्हीमध्ये नक्कीच करण्याचा प्रयत्न केला आहे. ती खूप प्रभावी जरी नसली ठरली तरी त्याचा तो प्रयत्न कॅज्युअल कधीच वाटत नाही. विशेषतः पुनर्जन्माच्या गोष्टींना जोडणारे सीन्स त्याने खूपच नैसर्गिक पद्धतीने केले आहेत. दुसरीकडे हास्य जत्रा फेम प्रियदर्शिनी इंदलकरने महिमा आणि निशिगंधाच्या ड्युएल कॅरेक्टर्समध्ये दोन्ही भूमिकेत तिचा फ्रेशनेस कायम ठेवला आहे. या दोन्ही व्यक्तिरेखामध्ये तिच्या दोन्ही वेगवेगळ्या कालखंडामध्ये ती क्यूटच दिसते. तिच्या व्यक्तिरेखेत गोडवा आणि संवेदनशीलता दोन्ही जाणवतं आणि तिच्या परफॉर्मन्समुळे कथेला एक सौम्य पण ठोस असा आधार मिळतो. पण तरी देखील थ्रिलरला जी ताकद लागते, थ्रिलर भूमिकेला जी ताकद गरजेची असते ती तिच्या परफॉर्मन्समध्ये कुठेतरी कमी भासते. आणि या दोन मुख्य व्यक्तिरेखांशिवाय अभिजित चव्हाण आणि अशोक समर्थ हे देखील आपल्याला या चित्रपटात दिसतील. अभिजित चव्हाण यांनी या चित्रपटात इन्स्पेक्टरची भूमिका साकारली आहे. ते जास्त वेळ आपल्याला या चित्रपटात दिसणार नाहीत, पण अशोक समर्थ यांनी जे कॅरेक्टर या चित्रपटात साकारलं आहे ते नक्कीच या चित्रपटाची कथा अजून वजनदार बनवतो. ते या कथेत सस्पेन्स कायम ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. आणि मित्रांनो, असे होते या चित्रपटातील मुख्य व्यक्तिरेखांचे परफॉर्मन्सेस. मित्रांनो, या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक हे दोन्ही आहेत विक्रम प्रधान. त्यांनी यापूर्वी मराठीमध्ये लक्षात राहण्यासारखं असं कुठलंच काम केलेलं नसलं तरी तुम्हाला आठवण करून देतो की त्यांनी यापूर्वी प्रथमेश परब आणि मिताली मयेकर यांची मुख्य भूमिका असलेला उर्फी नावाचा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे. मराठीमध्ये जरी त्यांचं काम खूप कमी असलं तरी मराठीशिवाय त्यांनी पंजाबी चित्रपटांमध्ये खूप चांगल्यापैकी बऱ्यापैकी काम केलं आहे. सो दोन हजार पंधरा साली आलेल्या उर्फीनंतर नऊ वर्षांनी पुन्हा एकदा त्यांनी मराठीमध्ये स्वतःला चान्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. रुखवतच्या निमित्ताने दिग्दर्शक विक्रम प्रधान यांनी एक आगळा वेगळा असा विषय हाताळण्याचा प्रयत्न केला आहे. गूढतेला महाराष्ट्रातील एका सांस्कृतिक परंपरेशी जोडण्याचा त्यांचा हेतू नक्कीच चांगला होता असं मी म्हणेल, पण त्यांची ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यात त्यांना म्हणावं तेवढं यश आलेलं नाहीये असं मला वाटतं. मराठीमध्ये अशा विषयावर यापूर्वी कुणीही चित्रपट बनवलेला नाहीये, पण तरी देखील या चित्रपटातील वीक स्क्रीनप्लेमुळे या चित्रपटाच्या कथेत तुम्हाला कुठेच नाविन्य असं वाटत नाही. दोन हजार चोवीस मध्ये आलेला हा चित्रपट खूप वीक अशा स्क्रीनप्ले आणि सिनेमॅटोग्राफीमुळे आपल्याला असं वाटतं की आपण एखादा दशकभर पूर्वी जुना आलेला चित्रपट थिएटरमध्ये बघतोय की काय. विक्रम प्रधान यांनी पुनर्जन्माच्या कथेत महाराष्ट्रातील Rukhwat सारख्या परंपरेला धरून थ्रिलर आणि हॉररची जोड देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण या चित्रपटाच्या पटकथेतून थ्रिल निर्माण करण्यात ते अपयशी ठरले आहेत. बरं, स्क्रीनप्ले म्हणजे पटकथा थोडीशी संथ जरी असली, थोडीशी कमकुवत जरी असली तरी चाललं असतं, पण या चित्रपटाचं, या सिनेमाचं बॅकग्राऊंड म्युझिक देखील एका सुपर नॅचरल सस्पेन्स थ्रिलर चित्रपटाच्या दृष्टीने खूपच सुमार आणि कमकुवत असं आहे. पण त्याशिवाय या चित्रपटातील दोन गाणी म्हणजे सोनू निगम आणि बेला शिंदे यांनी गायलेलं ऋतू प्रेमवेडा आणि अवधूत गुप्ते यांनी गायलेलं लगीन सराई हे हळदी सॉन्ग तुमच्या नक्कीच लक्षात राहील.
मित्रांनो, ही दोन्ही गाणी चांगली असली तरी देखील ती तुम्हाला फक्त गाणी म्हणूनच आवडतील, ती एक गाणी म्हणूनच लक्षात राहतील. या गाण्यांचा या चित्रपटाच्या यशामध्ये किंवा या चित्रपटाला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यात किंवा चित्रपटाला लक्षात राहण्याजोगं बनवण्यात या चित्रपटांच्या गाण्यांचा काहीच हातभार नसणार आहे, काहीच त्यांचा वाटा नसेल. तर मित्रांनो, चित्रपटातील कलाकारांचा अभिनय आणि चित्रपटाची संकल्पना सोडली तर चित्रपट बाकी सगळ्याच गोष्टींमध्ये कमी पडला आहे. हा चित्रपट जर अजून उत्तमरित्या हाताळला गेला असता तर या चित्रपटामध्ये नक्कीच एक चांगला आणि यशस्वी चित्रपट होण्याची, एक लक्षात राहण्यासारखा चित्रपट होण्याची क्षमता नक्कीच होती असं मी म्हणेन. पण सध्या तरी हा चित्रपट प्रत्येकालाच आवडेल या श्रेणीत फिट बसत नाही. हा चित्रपट मस्ट वॉच असा होत नाही. सो एकंदरीत बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या पारंपरिक Rukhwat या संकल्पनेचा वापर करून त्याला हॉरर आणि थ्रिलर जॉनरामध्ये प्रेझेंट करण्याचा प्रयत्न नक्कीच चांगला होता. पण चित्रपटाच्या कथेतील उणीवा, हॉरर आणि सस्पेन्स कायम ठेवण्यात अपयशी ठरलेलं बॅकग्राऊंड म्युझिक यामुळे सिनेमा पूर्णपणे प्रभावी होण्यात अपयशी ठरतो. या चित्रपटाच्या कथेतील वेग आणि थ्रिल कमी असल्यामुळे चित्रपट प्रेक्षकांना पूर्ण वेळ गुंतवून ठेवण्यात अपयशी ठरतो. आणि मित्रांनो, एका हॉरर किंवा सस्पेन्स थ्रिलर चित्रपटासाठी ही बाब खूपच निराशाजनक अशी आहे. मित्रांनो, Santosh Juvekar हा माझा मराठीमधील एक सगळ्यात आवडत्या अभिनेत्यांपैकी एक असा आहे. त्याला इंडस्ट्रीमध्ये अजून चांगल्या भूमिका करताना बघण्याची माझी इच्छा आहे, कारण एक अभिनेता म्हणून त्याच्याकडे ते पोटेन्शियल नक्कीच आहे. आणि जेव्हा या चित्रपटामध्ये Santosh Juvekar आहे असं समजलं तेव्हा माझ्या या चित्रपटाकडून अपेक्षा नक्कीच उंचावल्या होत्या आणि या सिनेमातही त्याने खूप चांगलं काम केलं आहे. पण तरी देखील या चित्रपटातील उणिवामुळे, या चित्रपटातील सुमार कथेमुळे आणि तांत्रिक बाबीतील उणिवामुळे बॅकग्राऊंड म्युझिक तितकंसं प्रभावी नसल्याने हा चित्रपट अपयशी ठरतो आणि हा चित्रपट नक्कीच तुमचा अपेक्षाभंग करून जातो आणि तसाच माझाही झाला आहे. पण मित्रांनो, माझ्या मते हा चित्रपट खूप उत्तम जरी नसला झाला तरी Rukhwat आणि पुनर्जन्मसारख्या वेगळ्या संकल्पनेवर आधारित हा चित्रपट अशा लोकांना नक्कीच आवडेल जे अजूनही हॉलिवूड आणि बॉलिवूडच्या बिग बजेट हॉरर मूव्हीजना एक्सपोज झाले नाहीयेत, ज्यांना मराठी सिनेमातील त्याच त्याच सासू सुनेवरील आधारित महिला केंद्रित चित्रपट पाहून ऊब आलाय, अशा लोकांना हा चित्रपट नक्कीच आवडेल. कारण मित्रांनो, सिनेमा हा नक्कीच एक सब्जेक्टिव्ह असा विषय आहे. प्रत्येक सिनेमाची आपली अशी एक टार्गेट ऑडियन्स असते आणि प्रत्येक व्यक्तीला कोणता सिनेमा आवडतो हे देखील त्या प्रत्येक व्यक्तीच्या एक्सपिरियन्सेसवर आणि त्याने कसे सिनेमे आतापर्यंत बघितले आहेत यावर डिपेंड करतं. तर मित्रांनो, हा चित्रपट तुम्हाला आवडण्यासारखा आहे की नाही हे माझा रिव्ह्यू बघून तुम्ही नक्कीच ठरवू शकता आणि या चित्रपटाला जायचं की नाही हे देखील तुम्हाला या रिव्ह्यूवरून नक्की समजेल की आपल्या जॉनराचा, आपल्या श्रेणीमध्ये बसणारा हा चित्रपट आहे की नाही. आणि that's it about Rukhwat guys. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि हा चित्रपट तुम्ही आतापर्यंत बघितला असेल तर तो तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर तुमच्या मतानुसार लाईक किंवा डिसलाईक करून तुमचा रिस्पॉन्स द्यायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी आणि हिंदी मूव्हीजच्या रिव्ह्यूजसाठी ट्रेंडिंग विषयावरील व्हिडिओ बघण्यासाठी C S R movies या माझ्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.